मंडळी नमस्कार. तुम्हाला याचा प्रश्न पडतो का की मी खूप राबतोय, दर महिन्याला पैसे घेऊन येतोय, मात्र पैशाचं नियोजनच कुठं लागत नाही, पैसा येतोय कुठं जातोय कुठं हेच कळत नाही. आधी सुद्धा लोक पैसा कमवायचे, कमी पगार असायचा परंतु महिना चालायचा, मात्र आता महिन्याच्या आतच पैसा संपून जातोय. पैशाचं नियोजन कसं करायचं, सेव्हिंग कशी करायची, पैसा टिकत नाही मग त्याच्यावरती मार्ग काय, चांगलं आयुष्य पुढे जाऊन जगायचं आहे मग आता नेमकं काय करावं, असे एक ना अनेक प्रश्न तुमच्या समोर पडले असतील. आणि एक सुखी जीवन जगण्याचा जर विचार करत असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. मी अशी काही 10 सूत्र सांगणार आहे की जी तुम्हाला तुमचं आर्थिक नियोजन करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतील आणि येणाऱ्या काळामध्ये हाच पैसा तुम्हाला एक चांगलं आयुष्य देऊ शकेल. मंडळी नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या लाडक्या ShabdVede चॅनलवरती. मंडळी सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं सूत्र असेल ते म्हणजे बचत आधी आणि नंतर खर्च. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय, पैसे आपल्याकडे आले, 10,000 पगार आला तर तो पहिल्याच्या पहिल्या दिवशी आपल्याला नियोजन असते की कुठं खर्च करायचा आहे, काय खर्च करायचा आहे, मग भाडं द्यायचं आहे, लाईट बिल द्यायचं आहे, घर खर्चासाठी वापरायचं आहे किंवा काय किंवा काय किंवा काय. परंतु आपला 10,000 पगार असो किंवा 1 लाख पगार असो, त्यातील साधारण 10 ते 15% रक्कम ही दर महिन्याला बचतीसाठी बाजूला काढून ठेवली पाहिजे. आता प्रश्न पडेल की तुम्हाला बचत करायची आहे म्हणजे काय करायचं, पैसे कुठं ठेवायचे, काय करायचं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पे your self first असं म्हटलं जातं की स्वतःसाठी पहिल्यांदा येणाऱ्या भविष्यासाठी ते गुंतवले पाहिजेत. मग कुठं गुंतवायचे, अनेक माध्यम आहेत. म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही SIP suggest करू शकतो आपण, किंवा लॉंग टर्मसाठी जर गुंतवायचे असेल FD एखाद्याला करू वाटली तर छोटी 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 FD करत जाऊ शकताय. गोल्डमध्ये गुंतवणूक करायची असेल तर गोल्ड बॉन्ड्स असतात त्याच्यामध्ये गुंतवणूक करून ठेवू शकताय. आणि अशा पद्धतीने पहिल्यांदा ती बचतीची सवय लावली पाहिजे. त्याच्यानंतर बजेट तयार करता आलं पाहिजे. बजेट तयार करायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे, तर नेमका घर खर्च माझा किती आहे महिन्याचा, वीज बिल, पाणीपट्टी, इंटरनेट या सगळ्या गोष्टींसाठी मला नेमका किती पैसा लागणार आहे, हे सगळं एका व्यक्तिगत पद्धतीच्या डायरीमध्ये लिहून ठेवलं पाहिजे, जी स्वतःकडेच असली पाहिजे. की महिन्याला माझ्याकडे 1 लाख रुपये येत आहेत ना, तर ते 1 लाखाच्या 1 आणि 1 रुपयाचं नियोजन नियंत्रण हे कागदावरती असलं पाहिजे. जर ते तुमच्या कागदावरती असेल तर तुम्हाला अजिबात कुठली अडचण येणार नाही. तुमचा एक्स्ट्रा वाया जाणारा पैसा कुठं आहे हे तुमच्या लक्षात येईल. याच्यामध्ये तुम्हाला मनोरंजनासाठी सुद्धा पैसा काढायचा, मग एखादा सिनेमा बघायला जायचा आहे, घरच्यांना घेऊन जेवणासाठी जायचं आहे, तर याचं सुद्धा लेखाजोखा हे कागदावरती असला पाहिजे. तर तुमच्या लक्षात येईल की माझा वायफळ पैसा कुठं जातोय आणि तो मला नेमका कुठं वाचवायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकानं हे केलं पाहिजे की आपत्कालीन निधी म्हणजे एमर्जन्सी मनी किंवा एमर्जन्सी फंड म्हणून आपल्याकडे कायम असला पाहिजे. साधारणपणे आपला 3 ते 6 महिन्यांचा इतका पगार हा एमर्जन्सी मनी म्हणून किंवा एमर्जन्सी फंड म्हणून आपण आपल्या जवळ ठेवला पाहिजे. मग कधीही नैसर्गिक आपत्ती असेल, वैयक्तिक आयुष्यामध्ये आलेलं एखादं संकट असेल, एखादा अपघात असेल किंवा अचानक एखादी नोकरी जाणं अशा गोष्टी असतील तर त्यातून सावरण्यासाठी माणसाला वेळ लागतो. हप्ते असतात, EMI असतो, घरखर्च असतो, या सगळ्या गोष्टी असतात. मग अशा वेळेला आपल्याला हा एमर्जन्सी फंड हा नेहमी काढून ठेवला पाहिजे. तो किमान पुढच्या आपल्या 6 महिन्याचा पगार जेवढा असतो तेवढा तरी जमा करून ठेवता येतोय का, याच्यासाठी पहिल्यांदा प्रायोजन करून ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं आहे. कर्ज आणि क्रेडिट कार्डचा वापर याच्यावरती सुद्धा फार महत्त्वाचं आहे. हल्ली आपल्याला काय वाटतं, क्रेडिट कार्ड घ्यायचं किंवा फायनान्सवाले अगदी झिरो डाऊन पेमेंटवरती बऱ्याच गोष्टी देतात, मोबाईल देतात, कॉम्प्युटर देतात, लॅपटॉप देतात, बऱ्याच गोष्टी मिळतात. म्हणून अगदी EMI वरती आहे, भरू आपण महिन्याच्या महिन्याला असं म्हणून आपण कर्ज घेत जातो आणि हप्ते भरत जातो. आपला EMI किती असला पाहिजे याचं सुद्धा गणित आपल्याला बांधता आलं पाहिजे. समजा तुमचा पगार 10,000 रुपये असेल तर तुमचा 3,000 रुपयांपेक्षा जास्तचा EMI नसला पाहिजे. महिन्याला तुम्ही 1 लाख रुपये कमवत असाल कुठल्याही माध्यमातून तर 30,000च्या वरचा तुमचा EMI असला नाही पाहिजे. अर्थात काय, तर 30% आपल्या इन्कमच्या, महिन्याचं इन्कम जेवढं आहे त्याच्या 30% EMI हा आपला असला पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त EMI आपल्याला भरावा लागेल तर मात्र तुमच्या सगळ्याच नियोजनावरती दडपण येऊ शकतं. हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. गुंतवणूक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशांना कामाला लावता आलं पाहिजे. अनेकदा म्हटलं जातं की पैसा आहे बाबा, आलाय पैसा, पण काय करायचा, ठेवून ठेवायचा का? तर अजिबात नाही. पैसा ठेवला तर त्याची व्हॅल्यू डाऊनच होत राहते. दरवर्षी देशाचं असेल, जगाचं असेल, 7 ते 8% इन्फ्लेशन वाढत जात आहे. म्हणजे या वर्षीचे 100 रुपये म्हणजे पुढच्या वर्षी ते 107 रुपये झालेलेच असणार आहेत जर खरेदीच्या दृष्टीनं बघितले तर. मात्र तीच रक्कम तुमच्याकडे कॅशमध्ये पडलेली असेल तर ती अजिबात वाढणार नाही, त्याच्यावरती इंटरेस्ट मिळणार नाही किंवा काहीच होणार नाही. त्यामुळे पैसा कुठं लावायचा आहे, मग घरात गुंतवायचा आहे का, प्रॉपर्टीत गुंतवायचा आहे का, कुठं गुंतवायचा आहे? जसं मगाशी सांगितलं SIP सारखे ऑप्शन आहेत, काही गोल्ड सारखे बॉन्ड्स आहेत ज्याच्यामध्ये दीर्घकाळासाठी तुम्ही गुंतवणूक करू शकताय. काही सुरक्षित आणि टॅक्स कायदेशीर सुद्धा असतात, जसे की PPF असेल, EPF असेल, याच्या सगळ्या संदर्भानं तुम्ही विचार करून गुंतवणूक करू शकताय. त्याचबरोबर सोने किंवा सोवरिन गोल्ड असं म्हटलं जातं, त्याच्यामध्ये सुद्धा ते बॉन्ड असतात, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकताय. तर असे काही गुंतवणुकीचे मार्ग आहेत. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर इन्कम जास्त असेल तर टॅक्स लागतोच अनेकांना. मग टॅक्स चोरी नाही करायचा आहे आपल्याला, परंतु टॅक्स वाचवण्याच्या सुद्धा काही गोष्टी असतात. जसं की तुम्हाला कायदे माहिती असतील, 80C आणि 80D यांसारख्या कलमांखाली मिळणाऱ्या सूट या सुद्धा विचारात घेतल्या पाहिजेत. जसं की PF असेल, LIC असेल किंवा ELSS यासारख्या योजनांचा योग्य पद्धतीने आपण वापर केला तर आपल्याला आपला टॅक्स वाचवता येऊ शकतोय. त्यामुळे LIC वगैरे कुठं काढायचे, काय काढायचे याच्या संदर्भानं सुद्धा तुम्ही गुंतवणूक तिथं केली पाहिजे, त्याच्यातून तुम्ही तुमचा टॅक्स वाचवू शकताय. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट इथून सांगतोय तो म्हणजे विमा.
आर्थिक सुरक्षेचं कवच आपण म्हणू शकतो ज्याला. जीवनामध्ये अनेक संकट येतात, अडचणी येतात आणि अशा वेळेला अचानकपणे काय करायचं सुचत नाही, पैसा साठवलेला नसतो. अशा वेळेला आपल्याला इन्शुरन्स, विमाच गरजेचा पडतो. मग टर्म इन्शुरन्स असेल, लाईफ इन्शुरन्स असेल, बरेच इन्शुरन्सचे प्रकार आहेत. त्यापैकी तुम्हाला कुठला गरजेचा आहे, हेल्थ इन्शुरन्स एखादा काढून ठेवलेला असावा, टर्म इन्शुरन्स काढून ठेवलेला असावा, आणि त्याच्यामुळं तुमच्यावरती आपत्कालीन एखादं संकट आलं तर मात्र त्यातून तुम्हाला स्वतःला सावरता येऊ शकतं. आठवा मुद्दा आहे तो म्हणजे खर्चावर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. हे सहजासहजी आपल्याकडून होत नाही. बऱ्याच जणांना सवय असते, एखादी गोष्ट आवडली, दिसली, पटकन खरेदी करून टाकायची, कारण खिशात पैसे आहेत. मात्र ते पैसे पुढे जाऊन तुला लागणार आहेत याचं मात्र आपल्या लक्षामध्ये नसतं, ध्यानात नसतं आणि त्यामुळे पटकन आपण एखादी गोष्ट खरेदी करतो. एखादी मोठी गोष्ट, गाडी असेल, कार असेल, अशा सुद्धा काही वेळेला थोडे पैसे जवळ असले तर EMI वगैरे करून आपण घेऊन टाकू, हे धाडस सुद्धा आपण करतो. मात्र काही वेळेला त्या समोर ॲटमॉस्फिअर जे तयार झालेलं असतं त्याच्यामुळे ते आपण डिसिजन घेत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये एक 24 तासाचा नियम फॉलो करा. तो नियम काय सांगतो, तर तुम्हाला आता वाटते ना कधी गोष्ट घ्यायची आहे, ठीक आहे, मला आता वाटते मर्सिडीज घ्यायची आहे, परंतु त्यावेळेला मी 24 तासानंतर ती खरेदी करण्याचा विचार करेन तर मात्र 24 तासानंतर माझा कदाचित विचार बदललेला असेल, तोपर्यंत 100 विचार डोक्यात आलेले असतील, त्यावेळेचं बाजूचं ॲटमॉस्फिअर चेंज झालेलं असेल, एखादा कुठला तरी डिस्ट्रीब्युटर तुमच्याजवळ आलाय आणि त्यानं कन्व्हिन्स केलं म्हणून तुम्ही लगेच डिसिजन घेतला, असं होत असेल तर याच्यावरती नियंत्रण ठेवायचं असेल तर 24 तासाचा फॉर्म्युला वापरा. एखादी गोष्ट आता घ्यावीशी वाटते, ठीक आहे, डोक्यात ठेवा, पण त्याच्यावरती 24 तासानंतर निर्णय घ्या, तो कदाचित तुमच्यासाठी चांगला ठरेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक उद्दिष्ट ठरलेलं असायला हवं. पुढे जाऊन मला काय करायचं आहे, 2 वर्षामध्ये मला कधी परदेश ट्रिप करायची आहे, 5 वर्षामध्ये मला माझं घर बनवायचं आहे, तर असं एखादं उद्दिष्ट फिक्स असलं पाहिजे. अमुक अमुक वर्षामध्ये मला लग्न करायचं, या सगळ्या गोष्टी तुमच्या जर निश्चित असतील तर मात्र त्याचं नियोजन तुमचं प्रॉपर पद्धतीनं होतं आणि तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी योग्य पद्धतीची गुंतवणूक करता येते, योग्य पद्धतीचं आर्थिक नियोजन करता येतं. त्यासाठी उद्दिष्ट तुमच्या प्रत्येकाचं फिक्स असणं, लग्न असेल, घर असेल किंवा इतर जबाबदाऱ्या असतील, गाडी असेल, या सगळ्यांचं टप्पे ठरवून दिलेले पाहिजेत. 1 वर्षाचा, 3 वर्षाचा, 5 वर्षाचा, हे टप्पे ठरवून तुम्ही नियोजन आखलं तर नक्कीच त्याचा फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायनान्स तुम्हाला काय शिकवतं, तर 10वा आणि महत्त्वाचा मुद्दा, सतत शिकत राहिलं पाहिजे. काळ बदलतोय, बदलत्या काळानुसार माणसांच्या गरजा बदलतायत आणि ह्या गरजा बदलत असताना येणारं इन्कम सुद्धा हे कमी जास्त प्रमाणात सातत्यानं राहतं. नोकरीवाल्या माणसांचं इन्कम सातत्यानं थोडं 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 वाढत राहतं. मात्र येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं इन्फ्लेशन वाढतंय, महागाई वाढतीये, आपण ज्या पद्धतीनं रुपया घसरतोय, हे सगळं बघता आपल्याला एकाच इन्कम सोर्सवरती डिपेंडेंट राहून चालणार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये नोकरीबरोबर सहधंदा, काहीतरी जोडधंदा उभा करता येतोय का, आणखीन पैसे उभे करण्याच्या वाटा निर्माण करता येत आहेत का, पैशालाच पैशाच्या कामासाठी लावता येतंय का, याच्यावरती नियंत्रण करत राहिलं पाहिजे आणि त्यासाठी सतत शिकत राहिलं पाहिजे. आणि अशा गोष्टी सातत्याने शिकायच्या असतील, आपलं आर्थिक नियोजन अगदी भक्कम करायचं असेल तर तुम्ही सुद्धा काय केलं पाहिजे, चॅनल सबस्क्राईब करा, ShabdVede सोबत जोडले राहा. असे विषय तुमच्यासाठी घेऊन येत राहू आणि तुमचं सुद्धा आर्थिक नियोजन भक्कम करण्यासाठी एक छोटंसं योगदान आम्ही सुद्धा देत राहू. पाहत राहा ShabdVede. धन्यवाद.